क्रीडा क्षेत्रातील द्रोणाचार्य पवन भोईर आणि युवा खेळाडू राही पाखले, आदर्श भोईर यांना शिवछत्रपती पुरस्कार. महाराष्ट्र शासनाचा अत्यंत प्रतिष्ठेचा द्रोणाचार्य पुरस्कार भोईर जिमखान्याचे संस्थापक व प्रशिक्षक पवन मुकुंद भोईर यांना तसेच शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार राही नितीन पाखले आणि आदर्श अनिल भोईर यांना जाहीर झाल्याने डोंबिवली शहराच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. या गौरवाची भावना व्यक्त करताना भाजपाचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले, हा सन्मान माझ्या डोंबिवलीकरांचा गौरव आहे. आपले खेळाडू व प्रशिक्षक राज्य पातळीवर सन्मानित होत असल्याचे पाहणे ही अत्यंत अभिमानास्पद गोष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. या निमित्ताने चव्हाण यांनी पवन भोईर यांच्या घरी जाऊन त्यांचा विशेष सत्कार केला. त्यांनी यापुढे सांगितले की भोईर जिमखान्याची वाटचाल सातत्यपूर्ण यशाची कहाणी आहे. या जिमखान्यातून घडणारे खेळाडू आज राज्य व राष्ट्रीय पातळीवर चमक देत आहेत. यावेळी स्वर्गीय सुरेंद्र वाजपेयी सरांची आठवण अनिवार्य होणे साहजिकच आहे. त्यांनी ज्या बीजांची पेरणी केली ती आता वटवृक्षासारखी फोफावली आहे, अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. राही पाखले आणि आदर्श भोईर यांना जिम्नॅस्टिकमधील ट्रॅम्पोलियन या खेळासाठी शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झाला असून त्यांचे प्रशिक्षक पवन भोईर यांना द्रोणाचार्य पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या गौरवप्राप्त सोहळ्याचे आयोजन अठरा एप्रिल रोजी पुण्यातील म्हाळुंगे बालेवाडी क्रीडा संकुलनात करण्यात आले असून राज्यपालांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. रवींद्र चव्हाण यांनी भोईर, पाखले आणि त्यांच्या कुटुंबियांचे मनपूर्वक अभिनंदन करत त्यांच्या अथक प्रयत्नांचे कौतुक केले आहे. Maharashtra update twenty four साठी शंकर जाधव, डोंबिवली.
डोंबिवलीकरांचा अभिमान या अनुषंगाने द्रोणाचार्य आणि म्हणजे क्रीडा क्षेत्रातला मानाचा पुरस्कार मिळाला, द्रोणाचार्य आणि अ, शिवछत्रपती पुरस्कार, त्याबद्दल.
खरं तर मला फार आनंद आहे. भोईर जिमखाना हे सातत्याने वर्षानुवर्ष एक वेगळ्या पद्धतीने जिम्नॅशियममध्ये चांगले खेळाडू निर्माण करण्याचं काम करतं. पवन यांना या अगोदरही शिवछत्रपती पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं, खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं होतं आणि आज त्यांना प्रशिक्षक म्हणून गौरवण्यात येत आहे. त्यांच्या हाताखाली असंख्य खेळाडू तयार झालेत. त्यामध्ये राही पाखले असेल, आदर्श भोईर, आज ह्या दोघांनाही या भोईर जिमखान्याचे खेळाडू म्हणून त्यांनी केलेली, त्यांच्या पालकांनी केलेली प्रचंड मेहनत आणि त्यामुळेच हे खरं तर यश हे त्यांना प्राप्त झालं आहे. खरं तर आमच्यासारख्या सर्व डोंबिवलीतील राहणाऱ्या प्रत्येकाला याचा सार्थ अभिमान आहे की ही सर्व मंडळी आणि ह्या सर्व खेळाडूंमुळे खरं तर डोंबिवलीचं नाव हे साता समुद्रापर्यंत नेण्यामध्ये यांचं सर्वांचं फार मोठं योगदान आहे. मी या सर्वांना त्यांच्या पुढील प्रत्येक खेळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.